जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 134वा पाहणार आहोत. नसे गर्व अंगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी, नसे लोभना क्षोभना दैन्यवाणा, यही लक्षणी जाणिजे योगिराणा. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ योगीराज कसा असतो, त्याची लक्षणे कोणती आणि तो कसा ओळखावा हे सांगत आहेत. हे सांगत असताना समर्थ म्हणतात की खरा योगी हा जो सतत भगवंताशी अनुसंधान राखून असतो, तो भगवंताशी एकरूप झालेला असतो, त्याने भगवंताला प्राप्त करून घेतलेले असते. योगी राणा म्हणजेच सज्जन, म्हणजेच संत आणि म्हणजेच भक्त, या सर्वांचा अर्थ एकच आहे. जो आत्मज्ञानी आत्मानुभवी महापुरुष असतो तोच योगी राणा असतो. या योगी राण्याची जी लक्षणे समर्थांनी या श्लोकात सांगितलेली आहे त्यातलं प्रत्येक लक्षण अतिशय महत्त्वाचं आहे. समर्थ म्हणतात, नसे गर्व अंगी सदा वीतरागी. या संतांच्या अंगी गर्व अहंकार नसतोच, ते अतिशय नम्र असतात. व्यवहारात वावरताना ते मीची भाषा वापरतात, परंतु मी म्हणजे शरीर असे ते मानत नाही. त्यांना मुळी देहबुद्धी नसतेच. ते जाणतात की मी शरीर नसून आत्मा आहे. शरीराची नश्वरता, संसाराची नश्वरता त्यांना माहीत असते आणि म्हणूनच यामध्ये ते आसक्त होत नाही. त्यांना समर्थांनी वीतरागी असेही म्हटले आहे. वीतरागी म्हणजे जो वैराग्यशील असतो, विरक्त असतो. या नश्वर जगातील कोणतीच गोष्ट त्यांना आकर्षित करू शकत नाही. ते सदैव परमेश्वराच्या नामामध्ये मग्न असतात. एका भगवंताशिवाय ते कुणालाच आपलं मानत नाहीत. संसारात असूनही ते विरक्त असतात. शरीराने जरी ते सर्व व्यवहार करीत असले तरी त्यांचं लक्ष सदैव भगवंताकडे लागलेलं असतं.
पुढे समर्थ म्हणतात, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी. असा योगी हा क्षमाशील असतो. त्याच्यावर कुणी कितीही अन्याय केला, त्याला कितीही त्रास दिला, त्याला कितीही छळलं तरी तो त्यांना क्षमाच करतो. संत ज्ञानेश्वराचं उदाहरण आपल्याला माहीतच आहे. समाजांनी त्यांना एवढा त्रास दिला, पण तरीसुद्धा त्यांनी पसायदानामध्ये काय मागितलं? जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मे रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाची. अशा प्रकारे त्यांनी परमेश्वराकडे हीच प्रार्थना केली की हे परमेश्वरा, या दुष्टांना तू सद्बुद्धी दे. या क्षमेबरोबरच शांती हेही योगीराजांचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. भगवंताच्या अनुसंधानामध्ये ते इतके रमलेले असतात की त्यांचं मन कधी अशांत होतच नाही. काम, क्रोध, लोभ, मोह, द्वेष, मत्सर हे दुर्गुण त्यांच्याजवळ कधी फिरकतच नाही. त्यांचं चित्त नेहमी शांत असतं. संत एकनाथ महाराजांना तर शांती ब्रह्म म्हणतात. त्यांना राग येतच नव्हता. गावातील काही दुष्ट मंडळी प्रयत्न करत असत की त्यांना राग कसा येईल, परंतु महाराजांना राग येतच नव्हता. एकदा त्यांनी एका माणसाला सांगितले की तू महाराजांना राग आणून दाखव, आम्ही त्या बदलात तू मागशील तेवढा पैसा देऊ. त्या माणसाने पैशाच्या लोभाने ही गोष्ट मान्य केली. तो महाराजांच्या घरी आला, तो थेट पायात चप्पल घालून देवघरात गेला. तेव्हा एकनाथ महाराज पूजा करीत होते. त्याला वाटले आता महाराज चप्पल घालून आलो म्हणून रागावतील, पण तसे झाले नाही. महाराज म्हणाले, अरे मला भेटण्याकरता तुम्ही इतके आतुर झाला की चप्पल न काढताच आत आलात. पण ते रागावले नाही. त्यानंतर जेवायच्या वेळेला एकनाथ महाराजांची पत्नी जेव्हा वाकून वाढत होती त्यावेळी तो मनुष्य ताडकन उठला आणि जाऊन त्यांच्या पत्नीच्या पाठीवर बसला. त्यावेळी एकनाथ महाराज म्हणाले, अगं सावकाश वाढ हं, त्यांना पडू देऊ नको. त्यावर त्यांची पत्नी म्हणाली, अहो काळजी करू नका, मुलांना पाठीवर घेऊन काम करण्याची मला सवय आहे. त्या दोघांचा ह्या संयम पाहून तो माणूस खजील झाला आणि दोघांच्याही पाया पडला. मी हे सर्व पैशाकरता करीत होतो असे त्याने कबूल केले. तेव्हा महाराजांनी त्याला आपल्याजवळचे काही पैसे दिले आणि पुन्हा असे करू नको म्हणून सांगितले. असे हे संत जे शांतीचे पुतळेच असतात.
ते कुणाचंही मन कधी दुखवत नाही. ते कसे असतात? समर्थ पुढे म्हणतात, ते दयादक्ष असतात. सर्व प्राणीमात्रांच्या बाबतीत त्यांच्या मनामध्ये क्षमाच असते. ते जणू करुणेचे, दयेचे सागरच असतात. आपल्यापासून कुणाला त्रास होणार नाही, कुणाचं मन दुखवणार नाही याची ते सतत काळजी घेत असतात. पुढे समर्थ म्हणतात, नसे लोभना शोभना दैन्यवाना. या संतांना कशाचाही लोभ नसतो. त्यांचं मन विशाल असतं आणि त्याच्यामुळे ते कशातही गुंतत नाहीत. त्यांचं मन नेहमी समाधानी असतं आणि समाधानी वृत्ती असल्यामुळे त्यांना कोणत्याच गोष्टींची अपेक्षा नसते. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. असले तर असू द्या, नसले तर नसू द्या, अशी त्यांची अवस्था असते. त्यांच्या समाधानी वृत्तीमुळे काही काही पाहिजे असे त्यांना कधी वाटतच नाही. तुकाराम महाराजांना एकदा शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवला. त्यामध्ये त्यांनी दाग दागिने मोहरा भरपूर पाठवल्या, पण तुकाराम महाराजांनी तो नजराणा परत पाठवला, त्याला स्पर्शही केला नाही. तुकाराम महाराज म्हणतात, चित्त समाधान तरी विष वाटे सोने. आम्हाला हे सोनं विषाप्रमाणे आहे, <clears throat> आम्ही त्याला स्पर्श करत नाही, आमचं मन नेहमी समाधानी असतं, असे तुकाराम महाराजांनी म्हटलेले आहे. लोभ नसल्यामुळे त्यांना क्षोभही होत नाही. लोभ नाही तिथे भीती नाही, चिंता नाही, त्यामुळे त्यांचं मन कधी विचलित होतच नाही. ते नेहमी शांत, संयमी, स्थिर असतात. ते दीनवाणे नसतात. आपल्याला काही कमी आहे असे त्यांना कधी वाटतच नाही. त्यांचं मन हे नेहमीच आनंदी आणि समाधानी असतं. त्यांची श्रीमंती, त्यांचं ऐश्वर हे लौकिक गोष्टीवर अवलंबून नसतं. संपत्ती नसली तरी ते मनाने अतिशय श्रीमंत असतात. त्यांना या लौकिक संपत्तीची गरज नसते. ते भगवत नामामध्ये सदैव रंगलेले असतात. आपल्या भक्तीमध्ये ते मस्त असतात. भक्तिरसामध्ये डुबलेले असतात. त्यांना जगाच्या व्यवहाराची काही देणं घेणंच नसतं. म्हणूनच समर्थ त्यांच्याबद्दल म्हणतात की नसे गर्व अंगी, सदा वीतरागी, क्षमा शांती योगी, दया दक्ष योगी. नसे लोभना क्षोभना दैन्यवाणा, यही लक्षणे जाणीजे योगी राणा. जय जय रघुवीर समर्थ.